सातारकरांमध्ये चर्चा आहे की कॉलर उडवायची स्टाईल उदयनराजेंची, ते दुसऱ्या कोणी करू नये.
असं अहो, कोणाची आता मला सांगा ना, काय झालं, असंच मी कासला गेलो घाटाच्या मंदिराच्या अ, यात्रा होती. येताना प्रत्येकजण म्हणलं, कोण म्हणलं की रजनीकांतची अशी ती कॉलर आपलं हे गॉगल बिगल असं. तर अ, माझ्यावर माझा जिवलग मित्र युनुस होता, ते म्हणलं तुमची काय स्टाईल म्हणलं. मी विचार केला, म्हणलं तर काय माझी काय स्टाईल, मग आपली काय स्टाईल म्हणलं. म्हणलं मी कधी कोणाचं वाईट केलं नाही, लोकांच्या हिताचं काम केलं. मग म्हणलं काय काय म्हणलं, नाही नाही काहीतरी केले पाहिजे. म्हणलं ठीक आहे म्हणलं. त्यानिमित्त एवढा अधिकार आहे म्हणला, कोणी पण सांगू द्या, कोणी पण कुठ कुठे केव्हाही तयार आहे. म्हणलं आपण सगळ्यांचं हे केलं म्हणून दिस is called style. म्हणून नाही, बाकी काय नाही. तुम्हाला लोकांना वाटत असेल लई मोठी ही काय. आणि एकदा टीका पण झाल्या, कॉलरवाला पाहिजे काय ते. हा कॉलर मी आता आता घातले, या कॉलर काढून घ्या, नाहीतर काय पण काढून घ्या, पण लोकांचा जीव आहे तो तुम्ही काढून घेऊ शकणार नाही, कोणीच काढून घेऊ शकणार नाही.